महिलांसाठी रोजगारची संधी उपलब्ध करणार. गोपाळवाडी लिंगाळी गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार वैशालीताई शिंदे. दौंड तालुक्यातील गोपाळवाडी लिंगाळी गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार वैशाली अनिल शिंदे या म्हणाल्या की, मी गोपाळवाडी ग्रामपंचायतमध्ये गेल्या 20 वर्षापासून सरपंच, उपसरपंच तसेच विद्यमान सदस्य म्हणून आज काम पाहत आहे. मला कामकाजाचा अनुभव असल्याने जनतेने मला निवडून द्यावे. तसेच महिलांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यांना मतदारांमधून मोठा प्रतिसाद मिळत आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
आज या ठिकाणी पंचायत समिती गोपाळवाडी लिंगाळी गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार वैशालीताई शिंदे आपल्याला चर्चेसाठी उपलब्ध झालेले आहेत. ताई, आपल्याला कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे?
राष्ट्रवादी अजितदादा गट या पक्षाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे. माझं नाव सौ वैशाली अनिल शिंदे. तर मी घड्याळाचे नाववरून लिंगाळे गोपाळवाडी गण या घड्याळ चिन्हावर लढत आहे निवडणूक.
ताई, आपण राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये किती वर्षापासून काम करीत आहात?
गेल्या 20 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. तरी मला या समाजात नाही का काम करण्याचे एकदम चांगला अनुभव आहे. तरी इथून पुढेही मी जनतेसाठी चांगलं काम करेन.
20 वर्षाच्या काळामध्ये आपण कोणते कोणते पद भूषवलेले आहे?
मी 20 वर्षामध्ये उपसरपंच 2 वेळा झाले, सरपंच 2 वेळा झाले, विद्यमान सदस्य म्हणूनही मी गोपाळवाडी गावचा कारभार पाहत आहे.
ताई, आपण आता प्रचार प्रसार करत आहात, आपल्याला कसा प्रतिसाद मतदाराकडून मिळत आहे?
आम्ही एक 6-7 दिवस झालं घरोघरी जाऊन गावामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये गाठी भेटी घेत आहोत. तरी मतदारांमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
ताई, आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना आता 20 वर्ष झालं जसं मला काम करण्याची संधी दिली, तरी आता ह्या वेळेस पण मतदारांनी मला त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी. मी त्यांना नक्कीच त्यांचे काम चांगल्या रीतीने पार पाडेन, त्यांच्या समस्या सोडवेन. महिला वर्गांना आता घरी नाही का हो हाताशी काम कसं उपलब्ध होईल ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. सुशिक्षित जे मुलं आहेत ते खूप त्यांच्यासाठी कामाचं पण मी प्रयत्न करेन. त्यासाठी मतदारांना मी आवाहन करेन की येत्या 7 तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय कराल अशी मी आशा करते.
ताईंचं असं म्हणणं आहे की मी गेल्या 20 वर्षामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करीत असून त्यांना 20 वर्षाचा मोठा चांगला अनुभव आहे. ह्या अनुभवाच्या जोरावर सर्वसामान्य जनतेचे काम करणार, त्यांना त्यांची सेवा करण्याची संधी त्यांना द्यावी असे ते मतदारांना आवाहन करत आहे.